नमस्कार, तर बघूयात आगामी चोवीस तासांचा ताजा हवामान अंदाज. राज्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला जे आहे पोषक वातावरण मान्सूनसाठी आहे. त्याचप्रमाणे बघितलं तर काही भागात जे गरमट वाढलेलं आहे, तर काही भागात जे अचानक पाऊस पडत आहे, म्हणजे अचानक स्थानिक वातावरण निर्माण होऊन त्या ठिकाणी पाऊस पडताना दिसत आहे. यावेळेस मान्सून खूप लेट झालेला आहे. सध्या जर परिस्थिती बघितली तर जे आज एकवीस जून आहे आणि त्यात जर परिस्थिती बघितलं तर जे राज्यामध्ये कोणकोणत्या भागात पाऊस पडणार ते बघूयात. तर सर्वप्रथम सुरुवात करूयात विदर्भापासून. तर विदर्भामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या भागामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. यानंतर लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जळगाव, जालना या भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम पाऊस काही ठिकाणी होणार आहे. यानंतर पुणे, सोलापूर, यानंतर सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर या भागात सुद्धा जे आपल्याला भाग बदलत पाऊस पाहायला मिळेल. तरीसुद्धा महत्त्वाची गोष्ट अशी की राज्यामध्ये अचानक वातावरणीय बदल होत आहे आणि या बदलाला सध्या आपण बघत असाल की काही भागात अचानक खूप पाऊस पडत आहे, तर काही भागात जे हलका ते मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल, चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.